पंचवटी आणि म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत घरफोड्या होण्याचं प्रमाण वाढलं होतं. विशेषतः Dream Castle, Ganeshnagar, Makhmalabad Road, Audumbar Nagar, Amrutdham येथील उच्चभ्रू आणि नव्यानं झालेल्या वस्तीत या घरफोड्या झाल्यानं पंचवटी पोलीस ठाण्यातील गुन्हे शाखेच्या पथकानं याच भागात तपास यंत्रणा राबविली. दरम्यान सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून संशयितांची ओळख पटविण्याचं काम सुरू होतं. अशावेळी रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास एक संशयित पकडण्यात आलाय. त्याची चौकशी करताना पोलिसी खाक्यात दाखवीत आल्यानं संबंधितानं तात्काळ घरफोड्या केल्याची कबुली दिली. फारुख रज्जाक करकर असं त्याचं नाव असून तो जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील रहिवासी आहे. त्याच्याकडून सोने आणि चांदीचे दागिने असं एकूण तेरा लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पुढील तपास करत आहेत.
परिमंडळ एक अंतर्गत वाढत्या घरफोड्यांच्या अनुषंगाने डीबीच्या टीम यांना सूचना देण्यात आल्या होत्या. रेकॉर्डवरचे आरोपी चेक करणं किंवा इतर अनुषंगाने घरफोडीचे गुन्हे उघड करण्यासाठी टीम तयार करण्यात आल्या होत्या. तर त्या टीमला पंचवटी पोलीस स्टेशनमध्ये एपीआय सतीश शिरसाट यांच्या नेतृत्वाखाली यश मिळालेलं आहे. पंचवटी पोलीस स्टेशनमध्ये एकूण दहा घरफोड्या करणारा आरोपी या ठिकाणी जेरबंद करण्यात आलेला आहे आणि त्याच्याकडून एकूण अकरा तोळे सोने व एक किलो बावन्न ग्रॅम चांदी असा एकूण तेरा लाख सहा हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदर आरोपीवरती अगोदर अंबड पोलीस स्टेशनचे दोन गुन्हे आहेत. सदर आरोपीला सध्या या ठिकाणी पंचवटी पोलीस स्टेशनच्या घरफोडीच्या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. इतर गुन्ह्यांचा तपास त्याच्याकडे सुरू आहे.
सर, जे मॅडम, हे आरोपी जे होता तो जळगाव जिल्ह्यातून यायचा त्या
हो, सदर आरोपी जो आहे तो जळगाव जिल्ह्यातला राहणार आहे, लाहेरी बुद्रुक या ठिकाणचा आहे. तो रात्री या ठिकाणी ट्रेनने नाशिकमध्ये यायचा आणि नाशिकमध्ये घरफोड्या करून तो परत सकाळी ट्रेनने निघून जायचा.
कॅमेरा लावल्याचा काय फायदा झाला?
या ठिकाणी जे सीपी साहेबांच्या अध्यक्षतेखाली सी एस आर फंडामधून जे वेगवेगळ्या कंपन्यांचे स्पॉन्सर घेऊन जे कॅमेरे लावण्यात आलेले आहेत, तर या कॅमेऱ्यांचा खूप उपयोग झालेला आहे आणि या कॅमेऱ्यामधून सदर आरोपीचे सीसीटीव्ही फुटेज आम्हाला एका घटनास्थळाचे मिळालेले होते आणि त्याचा माग काढत काढत आम्हाला ह्या आरोपीपर्यंत पोहोचता आलं. तर खरोखरच या सीसीटीव्हीमुळे चांगल्या पद्धतीचं डिटेक्शन झालं.
प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, Nashik.